खरं प्रेम करणारे लोक या पाच गोष्टी कधीच करत नाहीत. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. या जगात प्रेम ही सर्वात सुंदर भावना आहे, पण तीच सर्वात जास्त गुंतागुंतीची आहे. आपल्यापैकी प्रत्येकाला वाटतं की आपण खरं प्रेम करत आहोत, आपण त्याग करतो, प्रयत्न करतो, तरीही नात्यात एक शांत थंड पोकळी का जाणवते? तुम्ही रोज समोरच्या व्यक्तीसाठी झगडता, पण तरीही कुठेतरी एक अदृश्य भिंत उभी राहते. ती खरी शांती, तो निखळ विश्वास आणि तो आनंद का मिळत नाही? याचं कारण आपल्या प्रयत्नांमध्ये नाही, तर आपल्या नकळत होणाऱ्या चुकांमध्ये दडलं आहे. या चुका इतक्या बारीक आणि इतक्या खोलवर रुजलेल्या असतात की त्या नात्याची मूळ आतून पोखरून टाकतात. प्रेम असूनही दोन लोक एकमेकांपासून दूर जातात आणि नात्याचा श्वास गुदमरतो. तुम्हाला कधी वाटलं आहे का की नेमकी कोणती शक्ती आहे जी तुमच्या नात्याला आतून कमकुवत करत आहे? ती शक्ती म्हणजे नात्यातील पाच मूलभूत नियम मोडणं. तुम्हाला आजवर काय वाटत होतं की वाद होणं, भांडणं होणं ही नात्याची परीक्षा आहे? नाही, खरी परीक्षा या गोष्टीत आहे की खरं प्रेम करणारे लोक अशा कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या कधीच करत नाही. नात्याचं गुपित मोठं नाहीये, ते दडलं आहे या पाच मूलभूत चुका टाळण्यात. आज मी तुम्हाला थेट रिलेशनशिप सायकॉलॉजीच्या गाभ्याशी घेऊन जाणार आहे, जिथे आपण समजून घेणार आहोत जी व्यक्ती तुमच्यावर खरं निखळ प्रेम करते ती व्यक्ती आयुष्यभर कोणती बंधन, कोणते अलिखित नियम पाळते. जर तुमचं नातं तुम्हाला आयुष्यभर टिकवायचं असेल तर आजचा हा प्रवास तुमच्या आयुष्याच्या दिशेला नवी कलाटणी देईल, कारण तुम्ही शिकणार आहात की खरं प्रेम करणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि कृतीत कोणत्या गोष्टी नसतात. चला तर मग सुरुवात करूया. ती पहिली आणि मूलभूत चूक जी तुमच्या नात्यातील प्रत्येक सुंदर क्षणाला भूतकाळाच्या टोमण्यांनी विषारी बनवते आणि तुम्हाला कधीच पुढे जाऊ देत नाही, ती म्हणजे ती आहे भूतकाळाला वर्तमान काळात ओढणं किंवा टोमणे मारणं. एका सुंदर स्थिर भविष्याचा पाया तुम्ही कालच्या ढिगाऱ्यात गाडू शकत नाही. हे वाक्य केवळ एक म्हण नाही, तर ते कोणत्याही यशस्वी नात्याचं मूलभूत सत्य आहे. तुम्ही आणि तुमचा जोडीदार कितीही प्रेम करा, जर भूतकाळाची सावली तुमच्या वर्तमान क्षणावर पडत राहिली तर ते नातं कधीच मोकळेपणाने श्वास घेऊ शकत नाही. खरी समस्या इथेच सुरू होते. खरं प्रेम करणारी व्यक्ती नातं सुरू करताना तुमच्या आज आणि उद्यावर लक्ष केंद्रित करते. ती व्यक्ती तुम्हाला तुम्ही जसे आहात तसे स्वीकारते. या स्वीकृतीमध्ये तुमचे यश, तुमचे गुण येतातच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे तुमच्या भूतकाळातील अपयश, तुमच्या चुका आणि तुमचे कधीकाळी घेतलेले चुकीचे निर्णय यांचाही समावेश असतो. हे आहे खऱ्या प्रेमाचं पहिलं लक्षण, अखंड स्वीकृती. पण अनेक नात्यांमध्ये हे चित्र लगेच बदलतं. नातं जुनं झालं की एखादा छोटासा वाद किंवा मतभेद होताच आपण अचानक मागील आठ वर्षापूर्वीच्या ज्या गोष्टीवर एकदा माफी मागून ती गोष्ट संपली होती त्याच गोष्टीवर टोमणे मारायला सुरुवात करतो. तू तेव्हा पण असंच वागला होतास, तू कधीच बदलणार नाहीस, मला तेव्हाच कळायला हवं होतं की तू किती स्वार्थी आहेस, तुझी तर जुनीच सवय आहे माझ्या भावनांचा विचार न करण्याची. असे संवाद ऐकल्यावर लक्षात ठेवा, हे संवाद त्या क्षणापुरते नसतात. हे संवाद नात्याला आतून पोखरून टाकणारे विषारी बाण असतात. रिलेशनशिप सायकोलॉजीनुसार जेव्हा तुम्ही वारंवार भूतकाळातील चुका उकरून काढता आणि टोमणे मारता तेव्हा तुम्ही नकळतपणे तुमच्या जोडीदाराला एक अत्यंत नकारात्मक संदेश देत असता. हा संदेश काय असतो? मी तुला खऱ्या अर्थाने माफ केलेलं नाही. याचा अर्थ तुम्ही ती गोष्ट तुमच्या मनात जपून ठेवली आहे आणि तुम्ही तिचा वापर वेळोवेळी भावनिक शस्त्र म्हणून करणार आहात. ही वृत्ती म्हणजे खरं प्रेम नव्हे, ही तर एक प्रकारची मानसिक ब्लॅकमेलिंग आहे. टोमणे मारून तुम्ही समोरच्या व्यक्तीला सतत अपराधीपणाच्या भावनेत ठेवता. यामुळे नात्यातील विश्वास आणि सुरक्षितता पूर्णपणे संपून जाते. त्यांना सतत भीती वाटते की आता काही जुन्या गोष्टींवरून वाद होईल. खरं प्रेम करणारा माणूस तुमच्या चुकांना तुमचा इतिहास मानतो, वर्तमान नाही. ते शिकतात, दोष देत नाहीत. ते तुमच्या चुकांमधून तुमच्याबद्दलच्या नवीन नवीन गोष्टी शिकतील, पण त्या चुकांचा वापर तुम्हाला कमजोर करण्यासाठी किंवा तुमच्यावर दोष लावण्यासाठी करणार नाहीत. त्यांच्यासाठी माफी म्हणजे त्या प्रकरणावर पूर्णविराम देणे. एकदा माफ केले म्हणजे ते प्रकरण कायमचे बंद. ते तुमच्या नात्याच्या पुस्तकात ते पान पुन्हा कधीच उघडणार नाहीत. खरं प्रेम करणारी व्यक्ती प्रत्येक सकाळ एक नवी संधी मानते. त्यांच्यासाठी प्रेम आणि विश्वास कालच्या कोणत्याही भांडणापेक्षा किंवा भूतकाळातील घटनेपेक्षा खूप मोठा असतो. ज्या नात्यात भूतकाळ फक्त एक आठवण म्हणून जपला जातो, शस्त्र म्हणून नाही, ते नातं खऱ्या अर्थाने मजबूत आणि चिरस्थायी बनतं. ही तर झाली नात्यात आतून संपवणारी पहिली आणि मूलभूत चूक. पण दुसरी चूक त्याहून गंभीर आहे, कारण ती तुमच्या जोडीदाराच्या आत्मसन्मानाला थेट आव्हान देते आणि नात्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट सुरक्षिततेची भावना संपून टाकते. ती म्हणजे भावनिक दबाव किंवा ब्लॅकमेल करणं. प्रेम म्हणजे हक्क नाही, प्रेम म्हणजे एक सुंदर स्वच्छ निवड. हे नात्यातील दुसरे आणि सर्वात मोठे सत्य आहे. खरी काळजी घेणारा आणि तुमच्यावर नितांत प्रेम करणारा माणूस तुम्हाला कधीच भावनिक तुरुंगात डांबून ठेवत नाही. ही दुसरी चूक नात्यातील सर्वात मोठा धोका आहे, कारण ती तुमच्या जोडीदाराच्या स्वातंत्र्याला आणि आत्मसन्मानाला मुळापासून संपवते. भावनिक ब्लॅकमेलिंग कसं होतं याचे स्वरूप नेहमीच थेट धमकवण्याचे नसते. कधी कधी ते अत्यंत गोड आणि हळव्या स्वरूपातही व्यक्त होते. जर तू हे केलं नाहीस तर मी खूप दुःखी होईन आणि या सगळ्याचा दोष तुझा असेल, किंवा मी तुझ्यासाठी माझं आयुष्य पणाला लावलं, आता तुला माझ्यासाठी हे करावंच लागेल, किंवा अगदी माझं तुझ्यावर प्रेम आहे पण तू मला पुरेसा वेळ दिला नाहीस तर मी काय करायचं, मला सोडून जावं लागेल. या पद्धतीने बोलणं किंवा वागणं हे प्रेम नव्हे तर निव्वळ भीती आहे. ही नात्यातील एक प्रकारची गुलामगिरी आहे, जिथे तुम्हाला प्रेमाच्या नावाखाली तुमच्या इच्छा आणि मत दाबून टाकावी लागतात. अशा नात्यात आपण प्रेमाने राहत नाही तर दबावाखाली जगत असतो. खरं प्रेम याच्या पूर्णपणे विरुद्ध असतं. ते तुमच्या होचा जितका आदर करते तितकाच तुमच्या नाहीचा देखील आदर करते. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमचा स्पेस आणि तुमचे व्यक्तिगत निर्णय घेण्याचा हक्क मान्य करते. ते तुम्हाला तुमच्या आवडीनिवडी, तुमच्या करिअरच्या निर्णयांसाठी आणि तुमच्या मित्रांसाठी वेळ दिल्यावर कधीच दोषी ठरवत नाही. ते तुमच्या आनंदात, तुमच्या स्वातंत्र्यात त्यांचा आनंद शोधतात. त्यांना याची खात्री असते की तुमचं स्वातंत्र्य तुमच्या प्रेमापेक्षा कधीच मोठं होणार नाही.
जेव्हा तुम्हाला हे माहीत असतं की तुम्ही काही चूक केली किंवा तुमचा निर्णय त्यांच्यापेक्षा वेगळा असला तरीही तुमचा जोडीदार भावनिक दबाव आणणार नाही किंवा तुम्हाला सोडून जाणार नाही, तेव्हा नात्यात खरी सुरक्षितता आणि विश्वास निर्माण होतो आणि हीच सुरक्षितता नात्याला चिरंजीव बनवते. आता येते तिसरी चूक. ही तिसरी चूक आपल्या नात्यात सर्वात मोठी समस्या आहे, कारण ती संवाद आणि समाधान यांच्यात एक मोठी दरी निर्माण करते. ती म्हणजे समस्या सोडवण्याऐवजी दोरखंड ओढण्याची वृत्ती. वाद जिंकून तुम्हाला क्षणिक आनंद मिळेल, पण नातं हरवाल. अनेक नात्यांमध्ये समस्या सोडवण्याचा मार्ग चर्चा नसून वाद जिंकणं हा असतो. याला दोरखंड ओढण्याची वृत्ती म्हणतात. प्रत्येक वाद म्हणजे एक सामना असतो आणि प्रत्येक जोडीदाराला फक्त स्वतःचंच म्हणणं सिद्ध करायचं असतं. काय होतं, जेव्हा दोन व्यक्ती अशा प्रकारे वागतात तेव्हा समस्या कधीच सुटत नाहीत, कारण तुमचा फोकस समस्या सोडवण्याऐवजी स्वतःला बरोबर सिद्ध करण्यावर असतो. तुम्ही ऐकण्याच्या भूमिकेत नसता, तर फक्त प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत असता. खरं प्रेम करणारा माणूस मी किंवा तू मध्ये अडकत नाही, तो फक्त आपण यावर विश्वास ठेवतो. जेव्हा वाद होतो तेव्हा ते दोघं मिळून समस्येच्या समोर उभे राहतात, एकमेकांच्या विरुद्ध नाही. त्यांचा उद्देश तू चुकीचा आहेस हे सिद्ध करणं नसतो, तर आपल्याला ही समस्या कशी सोडवता येईल हा असतो. ते तुमच्या बोलण्यातील भावना समजून घेण्याचा प्रयत्न करतात, केवळ शब्दांवर लक्ष देत नाहीत. त्यामुळे खरं प्रेम करणारे लोक नेहमी म्हणतात, चल शांत बसून बोलूया, आपण दोघे मिळून यावरचा रस्ता काढू. ते वाद मिटवतात, वाद वाढवत नाहीत. आणि चौथी चूक ही तर आजकालच्या युगातील सर्वात मोठी समस्या आहे, कारण ती तुमच्या सन्मान आणि आत्मसन्मानाला थेट आव्हान देते. ती चूक म्हणजे सार्वजनिकरित्या अपमान करणं किंवा टीका करणं. नात्यात गोष्ट सांगणं आणि अपमान करणं यात मोठा फरक आहे. खरं प्रेम करणारा माणूस आपल्या जोडीदाराचा मान नेहमी राखतो. आजकाल ही चूक अनेक नात्यांमध्ये सहज पाहायला मिळते. मित्रमंडळींमध्ये, कुटुंबात किंवा सोशल मीडियावर आपल्या जोडीदाराच्या उणीवावर विनोद करणं, त्याची उघडपणे खिल्ली उडवणं किंवा टीका करणं. माझा नवरा तर असाच आहे, माझी बायको तर कायम हेच करते, अशा वाक्यातून नकळतपणे तुम्ही त्यांचा अपमान करत असता. रिलेशनशिप सायकोलॉजीचा नियम हे सांगतो की जोडीदाराचा अपमान करणे म्हणजे स्वतःच्याच निवडीचा अपमान करणे. जेव्हा तुम्ही सार्वजनिकरित्या टीका करता तेव्हा तुम्ही तुमच्या नात्यातील सुरक्षितता आणि एकमेकांना पाठिंबा देण्याची भावना संपवून टाकता. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या चुका सुधारण्यासाठी तुम्हाला एकट्यात आणि शांतपणे सांगेल. ते तुमची ढाल बनतात, तुमच्यावर टीकास्त्र सोडणारे शत्रू नाही. त्यांच्यासाठी तुमचा आत्मसन्मान खूप महत्त्वाचा असतो. तुमचा मान राखणे ही त्यांची जबाबदारी मानतात. ते फक्त तुमच्या चांगल्या गोष्टींचा अभिमान बाळगतात आणि तुमच्या वाईट गोष्टींची काळजी घेतात. ते तुम्हाला जगासमोर कधीच लज्जित करणार नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की तुमचा सन्मान हा त्यांच्या नात्याचा आधार आहे. आता मित्रांनो येते पाचवी चूक. आता ही चूक सर्वात मोठी आहे, कारण ती नात्यातील निष्ठा आणि विश्वास पूर्णपणे संपवून टाकते. ती चूक म्हणजे निष्ठा सोडून तिसऱ्या व्यक्तीचा आधार शोधणं.
प्रेम म्हणजे तुमच्या मनात एकाच व्यक्तीसाठी जपलेला सुरक्षित किल्ला. जी व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करते ती कधीच आपल्या नात्यातील समस्या सोडवण्यासाठी किंवा भावनिक आधार मिळवण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीकडे जात नाही. नात्यात जेव्हा काहीतरी कमी वाटतं, संवाद कमी होतो, तेव्हा काही लोक नात्याबाहेरच्या व्यक्तीशी भावनिक जवळीक वाढवतात. तो किंवा ती मला समजून घेतो किंवा घेते, माझं आणि तिचं आणि त्याचं जास्त जुळतं, अशा भावना हे निष्ठाहीनतेचं पहिलं पाऊल आहे. निष्ठा म्हणजे काय? निष्ठा म्हणजे फक्त शारीरिक बंधन नाही. निष्ठा म्हणजे हे पक्क माहीत असणं की तुमच्या नात्यातील प्रत्येक समस्या ही तुमच्या दोघांची आहे आणि ती सोडवण्यासाठी तुम्ही दोघंच सक्षम आहात. नात्याबाहेरचा भावनिक आधार शोधणं म्हणजे तुमच्या जोडीदारावर आणि तुमच्या नात्यावर विश्वास नसणं. खरं प्रेम करणारा माणूस वाईटात वाईट परिस्थितीतही सर्वात आधी तुमच्याकडे येतो. वाद झाला तरीही, मन दुखावलं तरीही त्याचा आधार तुम्हीच असता, कारण तुमच्यासाठी तुमचं नातं हा सर्वात सुरक्षित आणि महत्त्वाचा आश्रय आहे. ते नात्याच्या भिंती कधीच कमकुवत होऊ देत नाहीत. ते तुमचा विश्वास कधीच तोडणार नाहीत, कारण खरं प्रेम एकनिष्ठ असतं. आज आपण रिलेशनशिप सायकॉलॉजीच्या सर्वात महत्त्वाच्या पाच नियमांचा अभ्यास केला. खरं प्रेम करणारे लोक परिपूर्ण नसतात, ते सुद्धा माणूस आहेत. त्यांच्याकडून चुका होतात, पण त्यांचं वेगळेपण हे आहे की ते त्यांच्या चुकांचा परिणाम नात्याच्या मुळांवर होऊ देत नाहीत. ते जागरूक असतात. खरं प्रेम ही फक्त एक भावना नाही, तर एक निवड आहे. ती रोज घेतलेली एक जबाबदारी आहे. तुमच्या नात्यातील शांतता, तुमचा विश्वास आणि तुमचा आनंद टिकून ठेवण्यासाठी या पाच गोष्टींवर सतत लक्ष ठेवणं गरजेचं आहे. या पाच गोष्टी म्हणजे तुमच्या नात्याच्या अग्निशमन दलाचे नियम आहेत. ते पाळले तर प्रेमाची सुंदर इमारत सुरक्षित राहते. तुमचं नातं हे फक्त तुमचं किंवा माझं नाही, ते आपलं आहे आणि आपलं नातं मजबूत बनवण्याची जबाबदारी दोघांची आहे. आज तुम्ही जे शिकलात ते फक्त ज्ञान नाही, तर ती एक कृतीची दिशा आहे. तुमच्या नात्यात आजपासून हे मूलभूत नियम लागू करा. आपल्या जोडीदाराला बदलायचा प्रयत्न करण्याऐवजी या पाच चुका तुम्ही स्वतःहून टाळायला सुरुवात करा. तुमचं नातं फक्त बदलणारच नाही, तर या जगातील सर्वात मजबूत आणि प्रेरणादायी नात्यांपैकी एक बनेल. हा व्हिडिओ तुम्हाला खऱ्या प्रेमाची नवीन व्याख्या देऊन गेला असेल, तुमच्या मनात काही नवीन विचार घेऊन आला असेल, तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या अशा मित्रांसोबत किंवा जोडीदारांसोबत हा व्हिडिओ लगेच शेअर करा ज्यांना वाटते की त्यांचं नातं कुठेतरी अडकलं आहे. तुमच्या नात्यातील सर्वात मोठी समस्या कोणती आहे आणि या पाच चुकांपैकी कोणती एक चूक आहे जी तुम्हाला आज या क्षणापासून बदलायची आहे? तुमचे विचार खाली कमेंटमध्ये नक्की मांडा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी आम्ही तयार आहोत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.